शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाने कृषीदीप या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, हिवाळ्यामध्ये गुलाब पिकामध्ये व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, त्यामध्ये तुमचा पावडर मिल्ड्यू व्यवस्थापन असेल, डावणी मिल्ड्यू व्यवस्थापन असेल, हिवाळ्यामध्ये जी पाणी व्यवस्थापन आहे हे पाणी व्यवस्थापन कसं केलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, शेतकरी ज्यावेळेस ओपन प्रक्षेत्रावर गुलाबाची शेती करतोय त्यामध्ये चॅलेंज भरपूर आहेत. तुमचा हवामान तुमच्या हातामध्ये नाही आणि तुम्हाला प्रवाहाच्या विरुद्ध काम करायचं, त्यावेळेस तुम्हाला व्यवस्थापन करत असताना <clears throat> त्याचं व्यवस्थित व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. त्यामध्ये बरेच शेतकरी चुका काय करतात किंवा हिवाळ्यामध्ये गुलाबामध्ये व्यवस्थापन कसं केलं पाहिजे या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, <clears throat> शेतकरी ज्यावेळेस गुलाब शेती करतोय, काही शेतकरी पॉलीहाऊसमध्ये गुलाबाची शेती करतात, काही शेतकरी ओपन प्रक्षेत्रावर गुलाबाची लागवड करतात, काही शेतकरी देसी व्हरायटी लावतात, तर काही शेतकरी हायब्रिड व्हरायटी आहेत गुलाबाच्या त्या ओपन प्रक्षेत्रावर लावत असतात. शेतकरी मित्रांनो, <clears throat> ज्यावेळेस तुम्ही ओपन प्रक्षेत्रावर गुलाबाची शेती करताय त्यामध्ये पावसाळ्यामध्ये येणारे रोग वेगळे आहेत, हिवाळ्यामध्ये येणारे रोग वेगळे आहेत, उन्हाळ्यामध्ये येणारे रोग हे वेगवेगळे आहेत. पावसाळ्यामध्ये तुमचा डावणी मिल्ड्यूचा प्रादुर्भाव किंवा ब्लॅक स्पॉटचा प्रादुर्भाव पावसाळ्यामध्ये गुलाब पिकामध्ये जास्त जाणवतो. हिवाळ्यामध्ये जास्त करून गुलाबामध्ये पावडर मिल्ड्यूचा प्रादुर्भाव हा जास्त, म्हणजे तुमच्या पांढऱ्या बुरशीचा प्रादुर्भाव हा जास्त जाणवत असतो. आणि उन्हाळ्यामध्ये <clears throat> तुमचा लाल कोळी आणि थ्रिप्सचा प्रादुर्भाव, म्हणजे एकदा टेम्परेचर वाढलं की जे कीटकांचं प्रजनन म्हणतो, थ्रिप्सचं प्रजनन हे स्पीडनी होत असतं. आणि उन्हाळ्यामध्ये जास्त करून गुलाबामध्ये माईटचा प्रादुर्भाव, पिवळा कोळी असेल, लाल कोळी असेल किंवा थ्रिप्स असेल त्याचा प्रादुर्भाव जास्त जाणवतो. आणि हिवाळ्यामध्ये तुमचा मावा, काळा मावा असेल, तुमचा पांढरा मावा असेल किंवा हिरवा मावा असेल आणि पांढऱ्या बुरशीचा प्रादुर्भाव हिवाळ्यामध्ये गुलाबामध्ये शेतकरी मित्रांनो जास्त जाणवत असतो. अशा वेळी ज्यावेळेस तुम्ही <clears throat> गुलाबामध्ये पावडर मिल्ड्यूचं व्यवस्थापन करताय किंवा माव्याचं व्यवस्थापन करताय, त्यामध्ये बरेचसे शेतकरी चुका काय करतात किंवा <clears throat> त्याचा पन्नास साठ टक्क्याच्या पुढे प्रादुर्भाव दिसल्यानंतर त्याला फवारण्या करतात. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही पावडर मिलचं व्यवस्थापन करताय किंवा तुम्ही किडीचं व्यवस्थापन करताय गुलाबामध्ये, तर तुम्हाला सगळ्या गोष्टी प्रिव्हेंटिव्ह करणं गरजेचं आहे. एकदा प्रादुर्भाव पन्नास साठ टक्क्याच्या वर गेला की त्याला नियंत्रित करणं किंवा त्याला त्याचं व्यवस्थापन करणं खूप जिकिरीचं जातं. अशा वेळी महत्त्वाचा विषय लक्षात घ्या की हिवाळ्यामध्ये पावडर मिलच्या व्यवस्थापनाच्या अगोदर तुम्हाला अगोदर सांगू की पाणी व्यवस्थापन, ज्या शेतकऱ्याला गुलाबामध्ये पाणी व्यवस्थापन जमलं तो शेतकरी गुलाब पिकामध्ये नक्की सक्सेस ठरत असतो. शेतकरी मित्रांनो, गुलाबामध्ये हिवाळ्यामध्ये पाणी व्यवस्थापन हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
शेतकरी मित्रांनो, हिवाळ्यामध्ये कोणत्याही पिकाला ज्यावेळेस तुम्ही पाणी व्यवस्थापन करताय तर थंडीमध्ये काय होतं की कोणत्याही पिकामध्ये पाणी हे खूप कमी लागतं. म्हणजे काय असतं, दिवस छोटा असतं, दिवस छोटा असतो, रात्र मोठी असते आणि उन्हाची तीव्रता ही तीव्रता खूप कमी असते. त्यामुळं पानातनं जी बाष्पीभवन म्हणतो आपण, बाष्पीभवन शेतकरी मित्रांनो कमी होत असतं. त्यामुळं ज्यावेळेस तुम्ही थंडीमध्ये किंवा हिवाळ्यामध्ये गुलाबामध्ये पाणी व्यवस्थापन करत असताना खूप पाणी कमी सोडायचं. तुमच्या गुलाबाला पाणी जास्त झालं, वापसा कंडिशन व्यवस्थित नाही राहिली, तुमचा पावडर मिल्ड्यूचा अटॅक हा वाढत असतो. म्हणजे पावडर मिल्ड्यूचा प्रादुर्भाव हा गुलाबामध्ये जे तुम्हाला जास्त जाणवत असतो. म्हणजे पाणी व्यवस्थापनावर शेवटी तुमचं पावडर मिल्ड्यू अटॅक किती करतोय ही गोष्ट त्याच्यावर अवलंबून असते. त्यामुळं थंडीमध्ये पाणी वापसा कंडिशन जेवढी गरज आहे तेवढीच पाणी द्या. दुसरी गोष्ट, थंडीमध्ये काय होतं की फॉस्फरसचं अपटेकिंग ही कमी होत असतं. म्हणजे झाड फॉस्फरस कमी उचलत असतो, मी कमी घेत असतो. म्हणजे फॉस्फरस आणि पोटॅश दोन्ही सुद्धा थंडीमध्ये अपटेकिंग कमी होत असतं. त्यामुळं जी मुळी म्हणतो ही मुळी कंटिन्यू ब्लॉक राहत असते. अशा वेळी तुम्ही गुलाबामध्ये ज्यावेळेस व्यवस्थापन करणार त्यावेळेस एक पंधरा दिवसातनं एक एकरासाठी दोन लिटर फॉस्फरिक फॉस्फरिक ॲसिडचा तुम्ही वापर करा आणि अर्धा एकरासाठी एक लिटर फॉस्फरिक ॲसिड आणि थोडं अमोनियम सल्फेट वगैरे त्यामधनं सोडून दिलं, तुमची मुळी ही मुळी शेतकरी मित्रांनो ब्लॉक होणार नाही आणि जे न्यूट्रिएंट आहे न्यूट्रिएंट व्यवस्थित अपटेक होत असतं. दुसरी गोष्ट, थंडीमध्ये थोडासा तुम्ही मायक्रो जरी वापर केला, जे जरी तुम्ही वॉटर सोल्युबल खतं देत असाल त्यामध्ये तुमचा बारा एकसष्ट असेल, तेरा चाळीस तेरा असेल, झिरो बावन्न चौतीस असेल, अवस्थेनुसार जरी तुम्ही त्यामध्ये सोडत असला तर ते न्यूट्रिएंट अपटेक <clears throat> थोडंसं थंडीमध्ये कमी होतं. त्यामुळं थोडा त्यामध्ये मायक्रोचा जर मी वापर केला, मायक्रो तुमचा रॅली गोल्ड असेल, ॲक्टिल असेल, त्याचा जरी वापर केला तरी तुम्हाला जी फुलाची प्रत म्हणतो ही क्वालिटी क्वालिटी तुम्हाला शेतकरी मित्रांनो चांगली मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, गुलाबासाठी मार्केटमध्ये <clears throat> powder मिल्ड्यूसाठी म्हणजे पांढऱ्या बुरशीसाठी मार्केटमध्ये भरपूर औषधं उपलब्ध आहेत. बऱ्याच वेळा असं झालं की बाबा औषध मारून सुद्धा शेतकऱ्यांना रिझल्ट येत नाही, कारण का त्याची तीव्रता ही पन्नास साठ सत्तर टक्क्याच्या पुढे गेली असते आणि एकदा का पांढऱ्या बुरशीने गुलाबावरती अटॅक केला की त्याला कंट्रोल करणं शेतकरी मित्रांनो खूप अवघड होऊन जातं. अशा वेळी ज्यावेळेस तुम्ही पावडर मिल्ड्यू व्यवस्थापन करताय, ज्यावेळेस तुमच्या बागेमध्ये पांढऱ्या बुरशीचा प्रादुर्भाव दिसला त्यावेळेस तुम्ही खालनं सल्फरचा वापर करा. म्हणजे एकरी दोन ते तीन किलो सल्फर तुम्ही ड्रिपनी सोडा. दुसरी गोष्ट, फवारणीमध्ये ज्यावेळेस तुम्ही व्यवस्थापन करणार आहे पावडर मिल्ड्यूचं, <clears throat> एक ते दोन पानं कुठेतरी प्लॉटमध्ये दिसली की त्यामुळेच तुम्ही इंडेक्सचा वापर वापर करू शकता. म्हणजे मायक्लोबोटॅनिल टेन पर्सेंट वेटेबल पावडरमध्ये येते. काय होतं की आपण कोणत्याही कंपनीचे ॲडव्हर्टायझिंग करत नाही, जे तुमच्याकडे उपलब्ध आहे, जो घटक त्यामध्ये उपलब्ध आहे त्याचा तुम्ही वापर केला तरी तुम्हाला जे रिझल्ट आहेत शेतकरी मित्रांनो रिझल्ट चांगला आहे. म्हणजे दोनशे ग्रॅम <clears throat> index powder दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून तुम्ही फवारणी केली तरी तुम्हाला पावडर मिल्ड्यूचं व्यवस्थापन त्यामध्ये होणार आहे. आणि जर जास्त तीव्रता दिसली पा पावडर मिल्ड्यूची तर त्यामध्ये तुमचा नेटिव्ह आहे शंभर ग्रॅम नेटिव्ह दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून तुम्ही ते फवारणी करू शकता. त्यामध्ये लुना एक्सपिरियन्स आहे बाहेर कंपनीचं, नंतर तुमचा फॉलिक्युअर आहे बाहेरचा, नंतर सिंजेंटा कंपनीचं मिराज डिओ आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये भरपूर औषध उपलब्ध आहे. त्यामध्ये आदामा कंपनीचा निमरॉड म्हणून आहे, पाचशे एम एल निमरॉड दोनशे लिटर पाण्यासाठी मिक्स करून तुम्ही त्याची फवारणी केली तर तरी तुम्ही पावडर मिळ मिल्ड्यूवरती तुम्ही त्याचं त्यामध्ये चांगलं नियंत्रण मिळवू शकता. मार्केटमध्ये शेतकरी मित्रांनो भरपूर औषधं उपलब्ध आहे. जशी जशी तुमच्या प्लॉटमध्ये पावडर मिल्ड्यूची तीव्रता आहे त्यानुसार <clears throat> दुकानदार सल्ल्याने तुम्ही त्याची फवारणी करा, जेणेकरून तुम्ही तुम्हाला जे पावडर मिल्ड्यूचं व्यवस्थापन आहे हे व्यवस्थापन करणं व्यवस्थित जाईल. शेतकरी मित्रांनो, पावडर मिल्ड्यू जास्त कधी होतो, जर खाली तुमचा ओलावा जास्त राहिला, जमिनीमध्ये मॉइश्चर जास्त राहिलं आणि तुम्ही पाणी भरपूर सोडलं त्यावेळेसच तुम्हाला पावडर मिल्ड्यूचा प्रादुर्भाव जास्त होतो. <clears throat> जे शेतकरी पाणी गुलाबाला जास्त सोडतायत त्यांच्या बागेमध्ये तुम्हाला पावडर मिल्ड्यूचा अटॅक जास्त जाणवेल आणि जे शेतकरी एकदम वापसा कंडिशन कंटिन्यू ठेवतायत त्यांच्या बागेमध्ये तुम्हाला पावडर मिल्ड्यूचा शेतकरी मित्रांनो प्रादुर्भाव कमी जाणवणार. कारण का पावडर मिल्ड्यू हा येतो कसं की बाबा थंडीच्या दिवसामध्ये रात्री अकरा ते बारा वाजल्यापासून ड्यू पडायला चालू होतो, दुई पडायला चालू होती आणि सकाळी अगदी नऊ दहा वाजेपर्यंत तुमच्या पानावर दव राहते. म्हणजे दहा बारा तास ओलावा राहिल्यानंतर त्यावर बुरशी तयार होते आणि ती बुरशी तुम्हाला <clears throat> खूप त्रास देत असते. शेतकरी मित्रांनो, <clears throat> मेमाने कृषी हा युट्यूब चॅनल फुलशेतीवर काम करतोय आणि शेतकऱ्यांना वेळोवेळी आपलं मार्गदर्शन उपलब्ध असतं. मी आपण व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याचा फोन उचलणं शक्य नाही, पण व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांशी संवाद साधत असतो. शेतकरी मित्रांनो, मला बरेच शेतकरी सांगत असतात की <clears throat> अगदी आम्ही कन्सल्टंटला चार चार पाच पाच हजार रुपये देतोय. शेतकऱ्यांनो, मेमाने कृषी हा एकमेव असा युट्यूब चॅनल की तो फ्री ऑफ कॉस्ट शेतकऱ्यांना बारीक सारीक गोष्टींचं मार्गदर्शन करत असतो. म्हणजे शेतकऱ्याला ज्या ज्यावेळेस प्रॉब्लेम येतात, ज्या ज्यावेळेस शेतकरी त्यामध्ये कमेंट करतायत की आम्हाला पावडर मिल्ड्यूवर व्यवस्थापन व्हिडिओ बनवा, ह्याच्यावर व्हिडिओ बनवा, ब्लॅक स्पॉट, वेळोवेळी आपण व्हिडिओ बनवतो आणि शेतकऱ्यांना फ्री ऑफ कॉस्ट <clears throat> शेतकऱ्यांना आपण मार्गदर्शन करतोय. शेतकरी मित्रांनो, मी मगाशी सांगितले की थंडीमध्ये जो फॉस्फरस फॉस्फरस आपटेकिंग म्हणजे स्पोरसचं आपटेकिंग थंडीमध्ये कमी होत असतं. मी बरेच शेतकरी फुटव्यासाठी बारा एकसष्ट सोडतायत, चौदा अठ्ठेचाळीसचा वापर करतायत, तेरा चाळीस तेरा असेल. विद्राव्य खतं भरपूर सोडून सुद्धा गुलाबामध्ये म्हणावा असा शेतकऱ्याला फुटवा निघत नाही. शेतकरी मित्रांनो, <clears throat> तुम्ही थंडीमध्ये जीवाणूंचा सुद्धा वापर करू शकता, मग तुमचा P S B phosphate solubilising बॅक्टेरियाचा सुद्धा वापर करू शकता किंवा पोटॅशियम मोबिलायझिंग बॅक्टेरिया म्हणजे पी एस बी आणि के एम बी याचा जर तुम्ही वापर केला तर तुमचं जे आपटेकिंग आहे आपटेक चांगला स्पीडने होईल. दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, <clears throat> माझ्या मागे तुम्ही प्लॉटमध्ये पाहू शकता की स्टेम चांगली आलेली आहे, बड साईज चांगली आहे, फुलाची प्रत म्हणली ती फुलाची प्रत चांगली आहे आणि पुणे गोल टेकडीमध्ये जो माल विकला जातो आपला एक नंबरने माल विकला जातो. म्हणजे आपलं बारीक सारीक व्यवस्थापन आपण त्यामध्ये करतोय. दुसरी गोष्ट, फुटव्यासाठी शेतकरी मित्रांनो काही संजीवकांचा तुम्ही वापर केला तरी तुम्हाला फुटव्यासाठी रिझल्ट चांगला. मी या आमच्या प्लॉटमध्ये सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर करतो. अगदी हा हा जो प्लॉट आहे हा वीस गुंठ्याचा प्लॉट आहे आणि सहा हजार कलम आहे. सहा हजार कलमासाठी आपण दर पंधरा दिवसामधनं एक सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर करतोय. सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापर फायदा असा होतो की मला स्टेमची जाडी भेटते, बड साईज चांगली भेटते, फुलाची प्रत आहे, हे प्रतमध्ये चांगली सुधारणा होते, फुला चांगला गोल गट्टपणा येतोय आणि महत्त्वाचं म्हणजे मार्केटमध्ये जो दर आहे हा दर आपल्याला चांगला भेटतोय. शेतकरी मित्रांनो, मी स्क्रीनवर नंबर दिला आहे कंपनी प्रतिनिधी, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता आणि महाराष्ट्रात घर बसल्या कुठे सुद्धा सदाबहार फ्लावर स्पेशल किट हे मागू शकता. जे शेतकरी सदाबहार फ्लावर स्पेशल किट परचेस करतायत त्यांच्यासाठी खताचं शेड्यूल, आपण जे रेग्युलर खतं वापरतो खतं कशी वापरली पाहिजे त्याचं शेड्यूल फ्री ऑफ कॉस्ट शेतकरी मित्रांना भेटणार आहे.